महाराष्ट्रातील महिलांचा आत्मसन्मान वाढवणारा आणखी एक विलक्षण निर्णय राज्याच्या चालू पावसाळी अधिवेशनामध्ये घेतला गेला आहे. या निर्णयाने राज्यातील महायुतीचे सरकार हे माता भगिनींचा मान सन्मान राखणारं आणि महिला सबलीकरणाला प्रामुख्याने प्राधान्य देणारं सरकार असल्याची भावना महिला वर्गातून पुढे येते. चालू पावसाळी अधिवेशनामध्ये राज्याचे अर्थमंत्री माननीय अजितदादा पवार यांनी सन दोन हजार चोवीस पंचवीसचा वार्षिक अर्थसंकल्प देखील सादर केला. हा अर्थसंकल्प राज्यातील माता भगिनींना मोठा दिलासा देणारा ठरला असून राज्य शासनाच्या महिलाविषयक धोरणाला अधिकची बळकटी देणारा देखील ठरला आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना याच अर्थसंकल्पाच्या माध्यमातून महायुती सरकारने जाहीर केली आहे. ही योजना जाहीर झाल्यापासून राज्याच्या कानाकोपऱ्यातून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि महायुती सरकारचे महिला भगिनींकडून आभार मानण्यात येत आहेत. मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांचे अत्यंत निकटवर्ती आणि विश्वासू सहकारी म्हणून ओळखले जाणारे आमदार योगेशदादा कदम यांच्या मतदारसंघातून महायुतीच्या या महिलाविषयक योजनेचे जोरदार स्वागत करण्यात आले. दापोली शहराच्या युवती सेनेच्या अधिकारी कीर्तिताई परांजपे यांनी ही घोषणा जाहीर होताच शहरातील आणि शक्य तितक्या गावातील महिलांना एकत्र करून सर्वांना पेढे वाटून या निर्णयाचे स्वागत केले आणि मुख्यमंत्री आणि महायुती सरकारचे मनापासून आभार व्यक्त केले आहेत.
आज मी शिवसेना, युवती सेना व महिला आघाडीतर्फे राज्याचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचं महिला म्हणून प्रथमतः अभिनंदन करते. आज आपला अर्थसंकल्प झालेला आहे. आज अर्थसंकल्पनातून महिलांना केंद्रस्थानी ठेवून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना याची घोषणा केली आहे. यामध्ये एकवीस ते साठ वर्ष वयोगटातील पात्र असलेल्या महिलांना दरमहा पंधराशे रुपये देण्यात येणार आहेत. तसेच घरातील महिला हा आपल्या कुटुंबाचा आधार आहे. महिलांवर मोठ्या प्रमाणात कुटुंबाची जबाबदारी असते. तर अतिशय हा चांगला निर्णय आपल्याला मुख्यमंत्र्यांनी घेतलेला आहे. तसेच हा निर्णय होताना आपल्या आपले माननीय मुख आमदार योगेशदादा कदम हे स्वतः तिथे हजर होते. त्याचा या योजनेचा लाभ आपल्या मतदारसंघा संघाला कसा मिळावा याचा पुरेपूर फायदा कसा घ्यावा यासाठी ते आपले आमदार कायम स-, सतत मदत पाठपुरावा करून आपल्या योज आपल्याला ज्या योजना आहेत त्याचा लाभ कसा घेता येतील याचा ते नक्कीच पाठपुरावा करत असतात आणि योजनांचा लाभही महिला घेत असतात. त्याबद्दल आपले माननीय मुख्य मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि आपले सर्वांचे लाडके योगेशदादा कदम आमदार यांना अतिशय मी धन्यवाद देते.
दापोली नगरपंचायतीच्या माजी नगरसेविका डॉक्टर शबनम मुकादम आणि विद्यमान नगरसेविका प्रीती शिर्के यांनी देखील या योजनेचे जोरदार कौतुक केलं असून महायुतीचे सरकार हे सातत्याने महिलाविषयक धोरणांना प्राधान्य देत असल्याबाबत समाधान व्यक्त केलंय.
मुख्यमंत्री साहेबांनी आज ज्या योजनेचा उल्लेख केला आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, ही योजना खरंच सर्व स्तरातील महिलांसाठी एक चांगली यो योजना आहे. आज महिलांवरती विविध जबाबदाऱ्या असतात आणि त्या जबाबदारीतून पार पडताना त्यांना कधीतरी कुठेतरी अशा छोट्याशा मदतीची गरज भासते आणि तीच मदत आज आपल्या मुख्यमंत्र्यांनी आपल्या सर्व महिलांना दिलेली आहे. आणि अजून एक मला महत्त्वाचं सांगावंसं वाटतं की ह्या अर्थसंकल्पामध्ये ज्या युवा महिला आहेत ह्यांच्यासाठी फार चांगल्या घोषणा केलेल्या आहेत. फॉर एक्झाम्पल तुम्हाला मी चांगलं उदाहरण देते की बचत गटांचं जे अनुदान आहे ते त्यांनी वाढवलेलं आहे. अशा प्रकारे बचत गटातील महिला चांगल्या प्रमाणे सक्षम होतील. त्याच्यानंतर ज्या विद्यार्थिनी आहेत त्यांच्यासाठी आठ लाखापर्यंत ज्यांचं उत्पन्न आहे अशा पालकांच्या विद्यार्थ्यांना अभियांत्रिकी व मेडिकल ह्यासाठी त्या लोकांना शिक्षणामध्ये त्यांना सवलत देण्यात येणार आहे फीमध्ये. तर ही फार मोठी योजना आहे आणि अशा योजनांमुळे ज्या मुली पैशाच्या अभावी मागे पडत आहेत तर अशा ज्या विद्यार्थिनी आहेत ह्या योजनेचा लाभ घेऊन स्वतःचं करिअर चांगल्या प्र प्रकारे करतील असं मला नक्कीच वाटतं. या प्रकार ह्यासाठीच मी महाराष्ट्र राज्य शासनाचे, शिंदे सरकारचं मनापासून धन्यवाद मानते.
प्रथमतः मी आपले लाक लाडके मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब तसेच आपले लाडके आमदार माननीय श्री योगेशदादा कदम यांचे आभार मानते. त्यांनी आपल्या लहा प पाचवी ते दहावीपर्यंतच्या मुलींसाठी तीन हजारपर्यंतची शिश शिष्यवृत्ती ही योजना आणली. तसेच महिलांकरिता बसमध्ये पन्नास टक्के प्रवासासाठी सवलत ही दिलेली आहे. यासाठी मी महाराष्ट्र शासनाचे मनःपूर्वक आभार मानते.
दापोली पंचायत समितीच्या माजी उपसभापती सौ ममताताई शिंदे यांनी दापोली विधानसभा मतदारसंघामध्ये आमदार योगेशदादा कदम यांचे महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवण्यासाठी चालू असलेल्या प्रयत्नांना अधिकची बळकटी मिळवून देणाऱ्या या शासन निर्णयाबाबत महायुती सरकारचे मनापासून आभार व्यक्त केले आहेत.
नमस्कार. सन्माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या यांचा आम्ही दापोली तालुक्यातील सर्व महिला संघटना आणि ज्या तळागाळातील ज्या महिला आहेत त्या त्यांच्या वतीने, सर्वांच्या वतीने आम्ही त्यांचे आभार व्यक्त करतो. एक बहीण आई म्हणून त्यांचे आभार व्यक्त करतो. त्यांनी आज दोन हजार चोवीस पावसाळी अधिवेशनामध्ये महिलांसाठी अनेक प्रकारच्या योजना राबवलेल्या आहेत. त्यामुळे त्यांनी जेव्हा त्या मुख्यमंत्री म्हणून पदावर बसले तेव्हापासून बचत गटाच्या मार्फत सुद्धा प्रत्येक महिलेला योजना ही त्यांनी दिलेली आहे. प्रत्येक महिलेचं आर्थिक स सबलीकरण त्यांनी केलेलं आहे. प्रत्येक महिलेला प्रत्येक महिलेला त्यांनी योजनाच्या मार्फत त्यांना व्यवसाय प्राधान्यता तत्वावर दिलेला आहे. त्याचप्रमाणे आता त्यांनी पस्तीस टक्केच्या योजना ही राबवलेली आहे. त्याचप्रमाणे त्यांनी आता लाडकी बहीण योजना राबवलेली आहे. वयोवृद्ध ज्या आपल्या आपले आई वडील आहेत किंवा ज्यांचे मुलं नाही आहेत त्यांनासुद्धा तीन हजाराची त्यांनी वार्षिक योजना त्यांना तीन हजार रुपये कसे मिळतील अशी एक योजना त्यांनी राबवलेली आहे. या प्रत्येक योजनेचा लाभ प्रत्येक तळागाळातील, प्रत्येक ग्रामीण भागातील व्यक्तीला, प्रत्येक मतदारपर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही इथे ज्या महिला उपस्थित आहोत, या सर्व पदाधिकारी आहेत, ग्रामीण भागातल्या आहेत, शहरातल्या आहेत, त्या प्रत्येक महिला याचा मी सन्माननीय सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब तसेच आमच्या सर्वांचे लाडके योगेशदादा कदम यांना आम्ही आश्वस्त करतो की ह्या ज्या योजना आहेत या योजना आम्ही प्रत्येक तळागाळातील महिलांपर्यंत पोहोचवू असे मी सर्वांना सर्वांच्या वतीने वचन देते. आणि केंद्र सरकारचे किंवा राज्य सरकारचे आम्ही मनापासून सर्व महिला भगिनी त्यांचे आभार व्यक्त करतो आणि त्याचप्रमाणे त्यांचा आम्ही जयघोष करतो. त्यांनी आम्हाला या प्रकारे एक उभं राहण्याची ताकद आम्हाला दिलेली आहे, महिलांना दिलेली आहे. याच्या आधीसुद्धा आम्हाला काही पंचवीस टक्के पन्नास टक्के मिळत होतं, परंतु ह्या प्रवासामध्ये आम्हाला जे पन्नास टक्के आर प्रवासाचा सवलत मिळत आहे, तर मला असं वाटतं की आमच्या ज्या ब माता भगिनी आहेत त्या व्यवसाय करायला ग्रामीण भागातून शहर भागात येतात, त्यांना सत्तर ऐंशी रुपये खर्च होतो, परंतु आता त्यांचा खर्च निम्मा अर्धा झालेला आहे. त्यांचा आर्थिक जो बजेट आहे ते त्यांचं ते बरोबर पूर्णपणे करत आहे. मी पुन्हा एकदा सर्वांच्या वतीने केंद्र सरकार आणि राज्य सरकारचे आभार व्यक्त करते. धन्यवाद.
दापोली विधानसभा मतदारसंघाचे नेतृत्व करणारे आमदार योगेशदादा कदम यांनी अगदी सुरुवातीपासूनच या मतदारसंघामध्ये आपल्या महिलाविषयक धोरणांना कृतीची जोड दिली आहे. विशेषतः महिलांना आर्थिक सक्षम बनवण्याच्या कामात तालुक्यातील अनेक महिला बचत गटांना त्यांनी सर्वतोपरी सहकार्य केलं आहे. या बचत गटांनी लघु उद्योग आणि गृहउद्योगांच्या माध्यमातून स्वतःचे उद्योग उभे करावेत असा त्यांचा कायमच प्रयत्न असतो. दापोली शहरात तालुक्यातील महिला बचत गटांच्या उत्पादनांचे प्रदर्शन आणि विक्री करण्याच्या उद्देशाने या बचत गटांना एक हक्काची जागा देखील त्यांनी उपलब्ध करून दिली आहे. संपूर्णतः महिला बचत गटांना प्राधान्य देणाऱ्या या जागेत बचत गटांचे भव्य असे उद्योग आणि विक्री संकुल उभे राहत आहे. त्यामुळे योगेशदादा यांच्यासारख्या आमदारांमुळेच शासनाच्या योजना तळागाळापर्यंत पोहोचू शकतात असा विश्वास देखील या महिलांमधून व्यक्त होतोय.
त्यामुळेच महायुती सरकारने नव्यानेच घेतलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण याही योजनेला मतदारसंघातील तळागाळातील महिलांपर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही कायमच प्रयत्नशील राहू, अशी भावना युवती सेना आणि महिला आघाडीच्या कार्यकर्ता महिलांनी व्यक्त केली आहे. Prashant Kamble, D N A news, Dapoli.